जय श्रीकृष्णा सर्वांना. मी आहे Shweta Gujar आणि खूप खूप मनापासून स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, सकाळ सकाळी उठल्यावर आम मी आणि हरणी कसा व्यायाम करतो आणि हरणीला दूध पाजल्यानंतर तिला असं पळावंसं वाटतं, तिला काय एका जागेवर बसू वाटत नाही आणि सकाळ सकाळी मला पण तिच्यासोबत खेळायला आवडतं. तर सकाळ सकाळी बघा मी आणि हरणी कसं पळतो ते.
आता इथं हरणी बिन श्वेताचा बी व्यायाम दोघीचा बी चालू आहे. आणि हरणी बी कशी पळती बघा आता. दूध पिलेली आहे आता सकाळी सकाळी, मजाला आलेली आहे सकाळी सकाळी. आणि बघा आता कशी पळायला लागली. <laughs>
झाला आता.
झालं का? गळ्यात लावू का दोघी बी? बांधा मग आता तिला.
आणि बघा आता मी हरणीला इथं आणून बांधले आणि एवढा वेळ ती इतकं मस्त पळत होती आणि बघा आता किती शांत बसली आहे. आणि हे बघा इथे आहे आपली मनू. खरं सांगायचं ना तर मला जेवढी हरणी आवडते ना तेवढी मनू नाही आवडत खरं मनापासून, कारण हरणी माझ्यासोबत खेळते, माझ्यासोबत पळते, पण मनू नाही, मनूला माझा एवढा आणखी जीव लागलेला नाही. आणि बघा आता ती एकदम शांत बसलेली आहे. एवढं पळून पळून तिला आणि मला दोघीला पण कंटाळा आलाय. आणि इथं बघा आपली बाकीची जनावरं. आणि ही ना सारखं बघा असा कटरचा टप ठेवलेला पाडत असते, कोणाला ना कोणाला येऊन तो नीट करावाच लागतो. आणि ते आहे आपली चंद्री. मी काय चंद्रीच्या जास्त जवळ जात नाही, ती जेव्हा लहान होते तेव्हा जात होते, पण आता ती मारायला अशी भीती वाटते मला, त्याच्यामुळे मी तिच्या जास्त जवळ जात नाही. राधू आली काल.
आणि काल राधू आली बघा, आणि तिला म्हणजे मी असं व्हिडिओत वगैरे घेतलेलं तिला आवडत नाही, त्यामुळे ती तशी ॲक्टिंग करते, कारण मी तिला व्हिडिओमध्ये घेऊ नये म्हणून. आणि हे बघा माझे गुलाबाचे झाड कशी अवस्था झाली यांची. उन्हामुळं काही झाडं तर नीटच येत नाहीत. रोज पाणी घातलं काही पण केलं ना तरी सगळे झाडं असे सुकून चालले आहेत. आणि फक्त इथे बघा हे मोगऱ्याचं झाड आणि हे लाजाळूचं झाड तेवढं एकदम मस्त आणि टवटवीत दिसते, पण गुलाबाचे झाड सगळे सुकून गेल्यासारखे झाले आहेत. पण काय नाही, आता हळूहळू पाऊस पडायला लागलाय, ऊन पण कमी होते. इथून पुढे जरी काळजी घेतली ना झाडाची तरी झाडं एकदम टवटवीत दिसते. जाऊ दे आता, सुकली आहेत तर खरं, पण डबल त्यांना ठीक करायची जबाबदारी माझी आहे, तर मी डबल त्यांना ताजं तवान बघा कशी करते. आणि ही रोपं बघा मी तयार केलेली, ते पण अशी सुकल्यासारखी झाली आहेत, पण आता ती पण एकदम मस्त होऊन जातील, कारण आता ऊन हळूहळू हळूहळू कमी होते. आणि हे बघा असं मस्त असं आभाळ येते. आणि यावेळेसचा उन्हाळा खरंच खूप कडक होता, त्यामुळे झाडं अशी सुकून गेली आहेत. आणि बाबा निघाले बघा आता बाहेर. बाबांना काही घरात बसावंच वाटत नाही, सकाळी टी व्ही बघतात आणि लगेच बाहेर निघतात. तर चला आता आपण भगवद्गीतेतील श्लोकाचं तात्पर्य, जे तात्पर्य आपण काल जाणून घेतलं त्याच्या पुढील तात्पर्य आता आपण जाणून घेऊयात. आणि हे बघा सकाळचं दूध वगैरे काढून ठेवलेलं, हे असं झाकून ठेवलंय मस्तपैकी. आणि हे रात्रीचं तापवलेलं दूध आहे आणि हे सकाळचं. तर चला आता आपण जाणून घेऊयात भगवद्गीतेतील श्लोकाचं जे तात्पर्य आहे ते. आणि तुम्ही मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका की तुम्ही भगवद्गीतेचं अध्ययन करायला सुरुवात केली की नाही, कारण खरंच भगवद्गीतेचं अध्ययन केल्याने आपल्याला खूप सारे फायदे होऊ शकतात. आणि बघा कधी कधी माझं असं गडबड होते आणि हे असं पेजच्या मध्ये जिथलं वाचायला सुरू आहे ते ठेवायचं मी विसरून जाते आणि नंतर ते सापडत नाही मला मी कुठलं वाचत होते ते.
मला वाटते काल आपण या श्लोकाचं तात्पर्य जाणून घेतले, तर चला आता आपण इथून पुढचं तात्पर्य जाणून घेऊयात. म्हणून जणू काही अर्जुनाचा सेनापतीच असल्याप्रमाणे भगवान श्रीकृष्णांनी त्याला युद्ध करण्याचा आदेश दिला. तर याचं पुढील तात्पर्य हे खूपच सुंदर आहे आणि खूपच महत्त्वपूर्ण आहे. तर ते तात्पर्य जाणून घेण्यासाठी तुम्ही माझा उद्याचा व्हिडिओ बघायला अजिबात विसरू नका आणि भगवद्गीतेचं अध्ययनसुद्धा करायला तुम्ही सुरुवात करा, कारण भगवद्गीतेमध्ये अशा काही गोष्टी सांगितल्या आहेत ज्या तुम्हाला इतर कोणत्याही ग्रंथात बघायला मिळत नाहीत आणि खूप छान वाटतं. म्हणजे जेव्हा आपण भगवद्गीता वाचतो, भगवद्गीतेचं अध्ययन करतो, त्याचा एखादा श्लोकाचं पाठांतर करतो, त्यावेळेस जो आपल्याला म्हणजे असं शांतता जी वाटते ना, ते दुसरं काय करत असताना वाटत नाही. त्यामुळे तुम्हीही लवकरात लवकर भगवद्गीतेचं अध्ययन करायला सुरुवात करा आणि तुमच्यामध्ये काय परिवर्तन होते तेही मला कळवायला अजिबात विसरू नका. तर चला आता मला बनवायचा आहे स्वयंपाक, कारण मम्मी गेली आहे शेतात. ऊस खुरपायला चालू आहे बघा सध्या आमचा. आणि कसं होतं की दुपारी ऊन पडतं, जसं की मी तुम्हाला सांगितलं की आजकाल खूपच जास्त ऊन पडते. मग सकाळी सकाळी गेल्यावर काय होतं की ऊन पण जास्त नसतं आणि सकाळी गेल्यानंतर जसं की मी तुम्हाला सांगितलं जास्त ऊन नसतं, त्यामुळे मम्मी काय म्हणाली की सकाळी जाऊनच जेवढं होतं तेवढं, म्हणजे सकाळी सात साडेसात वाजता मम्मी घरातून जाते खुरपण्यासाठी, मग दहा वाजेपर्यंत परत येते, कारण दहाच्या पुढून तुम्हाला तर माहिती आहे किती कडक ऊन पडतं ते आणि तशा उन्हात काम करणं काय शक्य होऊ शकत नाही कोणालाच, माझ्या मम्मीलाच म्हणून नाही पण कोणालाच शक्य होऊ शकत नाही. त्यामुळे मम्मी सकाळी शेतात लवकर जाते, लवकरच वापस येते. आणि जेव्हा ऊन हळूहळू कमी होईल म्हणजे चार ते साडेचारपर्यंत बघा, जसं की आपल्याला माहितीच आहे चार ते साडेचार नंतर उन्हाचा पारा थोडासा कमी होतो. मग चार साडेचार वाजता मम्मी डबल शेतात जाते, त्यामुळे स्वयंपाक वगैरे मलाच करावा लागतो. आणि संध्याकाळी ट्युशनला जात असते, पण संध्याच्या ट्युशनला आज सुट्टी आहे, तर तीही मला थोडीशी मदत करेल. तर चला आता फटाफट मी स्वयंपाक बनवून घेते आणि त्यानंतर जायचं आहे आम्हाला शॉपिंग करायला. तर तुम्हीही बघा की आज आम्ही किती आणि काय काय शॉपिंग केलेली आहे. आणि ज्या दुकानातून आम्ही आज कपडे घेणार आहोत ना, ते दुकान आता नवीनच झाले, ते तुम्हाला पुढे इथं बघायला मिळणारच आहे. मी तुम्हाला त्या दुकानाची माहिती सांगणारच आहे की मी shopping करण्यासाठी कुठे गेले होते. आणि फक्त मीच गेलेले नाही, माझ्यासोबत मम्मी आहे, पप्पा आहे, राधू आहे. पण संध्याला आम्ही नेणार नाही आहोत, कारण घरी पण कोणतरी लागतं आणि सध्या तिचा अभ्यास पण सुरू आहे, त्यामुळे तिला काही न्यायचं नाही आहे. तर चला आता मी मस्तपैकी स्वयंपाक करून घेते, त्यानंतर आम्हाला जायचं पण आहे. तर बघा आता माझा स्वयंपाक तर झाला आहे आणि मम्मी पप्पा पण शेतात ना आलेत आणि सगळ्यांचं इथे जेवण करायला सुरू आहे.
या जेवायला.
तर या सगळे जेवायला, पप्पा सांगतायत जेवायला या म्हणून. तर आज मी जेवणात मस्तपैकी वरण, चपाती आणि मसुराची मोकळी डाळ बनवली आहे आणि भातमध्ये शिजतोय, पण सगळ्यांना मस्त अशी भूक लागली होती, त्यामुळे सगळे इथे जेवायला बसलेत बघा. तर बघा आता आज आज आम्ही सध्या सचिन कलेक्शन रामवडगाव येथे आलेलो आहोत आणि हे बघा हे दोन टी शर्ट मी घेतलेले आहेत आणि आता राधूसाठी टॉप घ्यायला सुरू आहे.
राधू बघा तुम्हाला तुमच्या आवडीने काय घ्यायचंय तुम्हाला?
कसलं टी शर्ट घ्यायचं आहे तुला?
टी शर्ट बघा
हा टॉपच घ्यायचा मग. तिच्याच मापाचं दाखव.
असला कसला हे असं दाखवा गोल.
हा
राऊंडवाली
हां,
तिला जसलं घ्यायचं तसलं. ही लय मोठा होईल, असलं नका दाखवू, नका एवढा लॉंग नका दाखवू, ती झाकून जाईल सगळीच.
चांगले आहेत राऊंडवाले. लॉंग पॅटर्न असते ते वेगळा वेगळा एकदम.
ह्यांच्या अंगावर आहे असं दाखवा ना.
हा असले बारके बघा, अंगापुरतं होतंय.
असं.
चांगला आहे बघ राधी, कलर बी चांगला वाटतो आहे का नाही?
हम्म.
ह्याच्यातून चार दोन कलर दाखवा, ही चांगलं वाटायला बोलत नाही. हे कुठलं कॅमेरा लावून बसलं.
बोला.
त्यापेक्षा ती चांगलं वाटते, ते गुलाबी कलरचा.
कोणचं?
ते अलीकडला मध्यभागीतली लाईन नाही का, त्यातला पहिला.
हे लई चमचम वाटन बघा. बघा
ती वेगळेच काहीतरी काढते कपडे.
साईज ही ही अशी साईज येणार. हा
लई लांब लांब
ही ही राधे चांगली तुला, ही घे माझा ही ही घ्या, ह्याच्यावर पॅन्ट द्या माऊली, नका दुसरं काही होतं.
ती मग साडी बी तिने तसलीच काढली होती.
ह्याच्यात कलर असले दुसरे तर.
कलर आहे का बघू द्या की.
हा बघा ही चांगलं वाटायला.
बघा ना एकदा.
हा
पांढरा.
ती बी बघ, ती बी चांगली आहे. घ्या हो, पण हे ही चांगली हो. ऐका माझं, ही घ्या आणि ऐका, ह्याच्यावर मागू ह्याच्यावर पॅन्ट द्या मस्त.
ही चांगला
काहीच नका दाखवू दुसरं. टिकाऊ आहे ही.
चांगले कपडे.
हा, हे असलं काय दसडंग मसडंग आहे राधी आमची आधीच.
कोणतं घ्यायचंय बघा हे तीन.
होय राधी, ही चांगली आहे का नाही?
कोणता वाला आहे?
चांगलं वाटाय.
घ्या मग.
हां, ह्याच्या ह्याच्यावर पॅन्ट कोणती घ्यायची? निळी द्या, निळी लेगीज द्या.
घरी आहे का निळी एखादी लेगीज का नाही?
आणि या बघा, या साड्या घेतलेल्या आहेत आम्ही अशा तीन. आणि हे दोन स्टॉप घेतलेले आहेत संध्यासाठी आणि पिसं घेतलेले आहेत बघा. आणि अशी शॉपिंग केली आहे आम्ही आज. तर बघा, या दुकानातून आता सध्या आम्ही शॉपिंग केलेली आहे. हे आहे सचिन कलेक्शन, रामवडगावमधलं दुकान.
मला घेतलंय का दोन?
आणि ते खूप छान टॉप मिळतात, खूप छान साड्या पण मिळतात. आणि सध्या इथे पंचवीस टक्केपर्यंत डिस्काउंट पण सुरू आहे. आणि कपड्यांची क्वालिटी खरंच खूप छान आहे. तर तुम्ही इथे तर तुम्ही इथे येऊ शकता आणि मस्त भरभरून शॉपिंग करू शकता. आता आम्ही पण शॉपिंग केली आहे, तर तुम्ही पण या.
मग काय करतो?
तर बघा, आता डिझेल वगैरे टाकून आम्ही घरी निघालेलो आहोत. आणि हा आहे शिवम पेट्रोल पंप, रामवडगाव.
दिवसच गेला पूर्ण.
आणि सध्याचं बाहेरचं वातावरण बघा किती सुंदर आहे. भुरभुर पण येते आता, चांगलंच आभाळ पण आहे. थंडगार अशी हवा येते बघा, खूप छान वाटतंय आता सध्या बाहेर.
आहे पाऊस.
माझी मम्मी आता बिल चेक करते. हे बघा, आणि असं बिल झाले आणि याच्यावर त्यांनी पंचवीस टक्के डिस्काउंट पण लावलेलं आहे. असं बघा. धर. आणि ही बघा, ही एवढी सारी शॉपिंग आम्ही केलेली आहे.
दाखव.
ही एक साडी घेतली आहे मम्मीसाठी, खूप छान आहे ही साडी पण. आणि ही बघा, ही एक घेतलेली आहे
नक्की राहता खाली.
आणि ही एक आहे. त्या आधी दोनच साड्या घ्यायचं म्हणत होती, पण तिला आणखीन एक आवडली, मग तिनं तीन साड्या घेतल्या. आणि संध्याला आज घरीच ठेवलं होतं, त्यामुळे संध्यासाठी पण दोन स्टॉप घेतलेत बघा. हा एक स्टॉप आहे आणि हा एक आहे. आणि हे दोन टी शर्ट घेतलेत मी माझ्यासाठी. आधी मी म्हणलं होतं मला काही नाही घ्यायचं, मग पुन्हा पप्पा म्हणले तुला पण घे काय तर. मग मी म्हणले एक टी शर्ट घेण्यापेक्षा दोनच घ्या, म्हणून हे दोन टी शर्ट घेतलेत बघा मी. आणि ते संध्याचा चहा प्यायला सुरू आहे.
ही लागलाय हात आहे.
आणि ताई राधू. आणि हा बघा, हा एक राधूसाठी ड्रेस घेतलाय. हा पण खूपच छान आहे आणि याचा कपडा पण क्वालिटी पण खूप छान आहे.
राजूला लगे आणला का येताना?
आणि मी तुम्हाला दुकानाचं नाव तर मगाशी सांगितलंच. तर खरंच त्या दुकानात खूप छान कपडे मिळतात, खूप छान साड्या पण मिळतात. आणि हे बघा, सचिन कलेक्शन असं त्या दुकानाचं नाव आहे आणि खरंच खूप छान कपडे मिळतात तिथे. आणि प्राईस पण खूप कमी आहे आणि वरनं डिस्काउंट पण आहे.
पिशवीवर दिसायला मोड.
आणि हे बघा, पिसं पण घेतलेत मम्मीनं साडीवर मॅचिंग मॅचिंग ब्लाऊज म्हणून. तर तुम्ही पण तिथे जाऊन shopping करू शकता, खरेदी करू शकता. खरंच खूप छान कपडे मिळतात. चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला आता भेटूयात माझ्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय श्रीकृष्णा, जय श्रीराम.